आजची रेसिपी आहे आपली पकोडा कढी. कढीमध्ये भजी असेल तर कढी अजूनच छान लागते. आदल्या दिवशी दही लावून ठेवले होते. सकाळी बेत केला कढी बनवायचा, तर त्याच्यासाठी मी मिक्सर जारमध्ये पाव किलो दही घालून घेतले. वजनी पाव किलो आणि एक बाऊल मापाप्रमाणे. नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे चण्याचे पीठ घेतले. दही आणि चण्याचे पीठ अशा प्रकारे एकत्र वाटून घ्यायचे. आता याला बाजूला ठेवून देते आणि भजीसाठी पीठ भिजवायला घेऊया. 1 वाटी चण्याचे पीठ घेतले, जिरे घेतले 1 टीस्पून. हाताने चांगले असे चोळून पिठात घालून घ्यायचे. नंतर 1 टीस्पून ओवा घ्यायचा. ओवासुद्धा हाताने कुस्करून पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. 1 टीस्पून हळद घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी पाऊण चमचा मीठ घालून घेतले. चिमटीभर हिंग घालून घ्यायचा. 1 चमचा दही शिल्लक ठेवले होते, ते दही घालून पिठामध्ये घालून घेते. वाटीमध्ये थोडे पाणी घालून वाटी धुवून पिठामध्ये घालून घ्यायची आणि थोडे थोडे पाणी घालून भजीचे पीठ भिजवून घ्यायचे. पिठामध्ये पाणी जास्त झाल्यामुळे अजून मी 1 चमचा चण्याचे पीठ घालून घेतले. तर अशा प्रकारे भजीचं पीठ भिजवून घ्यायचे आहे. 10 मिनिटे आता याला बाजूला ठेवून देऊया आणि कढीसाठी तयारी करूया. इथे मी आलं किसून घेते पाव इंच, 8 ते 9 लसूण पाकळ्या किसून घेणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर कापून घेते. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायच्या. 4-5 मिरच्या मी बाजूला ठेवल्या. गॅस ऑन करून तूप घालून घ्यायचे 2 चमचे. तुपामध्ये 2-3 टीस्पून राई घालून घ्यायची, कढीपत्ता घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये लगेच किसून घेतलेला लसूण आणि आलं आणि हिरव्या मिरच्यासुद्धा लगेच घालून घ्यायच्या. थोडे परतून घेतल्यावर 2 चमचे जिरे घालून घ्यायचे. पुन्हा एकदा चांगले परतून घेतल्यावरती चिमटीभर हिंग घालून घ्यायचे. त्याच्या मागोमाग लगेच 1 टीस्पून हळद घालून घ्यायची.
पुन्हा एकदा चांगले परतून झाल्यावर मिक्सर जारमधले दही आणि चण्याच्या पिठाचा मिक्स करून घेतलेला छास घालून घ्यायचा आहे. पळीने थोडे ढवळून घेतल्यावरती मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून पुन्हा एकदा पातेल्यात घालून घ्यायचे. अजून मी 1 ग्लास पाणी घालून घेतले आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर 2 चमचे मी इथे मीठ घालून घेतले. गुठळी होऊ नये म्हणून पळीने सतत कढी ढवळून घ्यायची आहे. कढी करताना जास्त पातळ पण नाही करायची आणि घट्टही नाही करायची. कढीमध्ये 1 चमचा साखर घालून घ्यायची. साखरेच्या ऐवजी गूळ घातला तरी चालतो. पुन्हा एकदा पळीने चांगले कढी ढवळून घ्यायची आहे. कढीला चांगली आता खळाखळा उकळी आली. जराही गुठळी होऊ न देता सतत पळी घालून ढवळून घ्यायचे आहे. कढी होईपर्यंत एका बाजूला भजी करायला घेऊया. कढईमध्ये तेल घालून घेतले बऱ्यापैकी. कढईतले तेल गरम होईपर्यंत कढी बघूया. पुन्हा एकदा पळीने अशी कढी ढवळून घ्यायची. 2 ते 3 मिनिट अजून याला उकळी येऊन देऊया आणि भजी करायला घेऊया. भिजवलेल्या पिठामध्ये 1 टीस्पून इनो घालून घेतला. 10 मिनिटे तरी होऊन गेली चण्याचे पीठ भिजवून. इनो घातल्यामुळे भजी खाल्ल्यावर पोट फुगत नाही. तेल चांगले गरम झाले की बघूया. थोडेसे पीठ घालून घेतले. तेल चांगले आपले गरम झाले. आता थोडे थोडे पिठाचे गोळे करून तेलामध्ये सोडून द्यायचे. 2 घाणा भजी तळून मी कढीसाठी घेणार आहे. भजी करताना गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. झाऱ्याने असे पलटी करून घ्यायची भजी. भजी छान फुगली आहे. इनो कधी पण घालताना तळायच्या अगोदरच घालून घ्यायचा. इनो अगोदर घालून ठेवायचा नाही. 2-3 वेळा भजी अलटीपलटी करून होत आली. आता ही भजी आपण चाळणीमध्ये पूर्णपणे तेल निथळून काढून घ्यायची आहे. 2 घाणा भजी माझी तळून झाली. आता या भजीचे मी 2 नाही तर 3 तुकडे करून घेणार आहे कढीमध्ये टाकण्यासाठी.
अख्खी जर का भजी टाकली तर पिठामध्ये भजी चांगली फुगून येतात. कढी आपली झाली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता कढी मी एका बाऊलमध्ये काढून घेते. गरम गरम कढी असतानाच त्याच्यामध्ये अशी भजी घालून घ्यायची किंवा डायरेक्ट टोपात भजी घालून घेतली तरी चालेल. अशी ही साधी सोपी कढी भजी किंवा पकोडा कढी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.